नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नेवासा तालुक्यातील पंचवीस वर्षापासूनचे वाद तंटामुक्त सौंदाळा समितीच्या मध्यस्थीने संपुष्टात. नेवासा तालुक्यातील समाजहिताचे निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या ग्रामपंचायतच्या तंटामुक्त समितीने पंचवीस वर्षापासूनचे सख्या भावांचे वाद मिटवले आहेत, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे यांनी दिली आहे. शिव्याबंदीचा ठराव घेतल्यामुळे महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेल्या ग्रामपंचायतीच्या तंटामुक्त समितीकडे सोन्याबापू कुशीनाथ आरगडे यांनी अर्ज करून रावसाहेब कुशीनाथ आरगडे यांच्याशी बांध व नवीन विहीर खोदणे तसेच काही वडिलोपार्जित गोष्टीवरून सतत वाद होत असल्याची तक्रार केली होती. त्या अर्जावरून तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वैशाली आरगडे, कवी बाळासाहेब आरगडे, भेंडा खुर्दचे उपसरपंच सोपान महापूर, सौंदाळा उपसरपंच भिवसेन गरड, ज्ञानदेव कोलते, सौंदाळा शिवार गट नंबर एकशे शहात्तर येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून बांध सरळ केला. त्यानंतर सदर बांधावर फक्की टाकून तात्काळ पोल उभे करून दिले. सोन्याबापू यांची नवीन विहीर रावसाहेब यांच्या विहिरीच्या जवळ येत असल्यामुळे रावसाहेब यांनी सदर विहिरीची जागा बदलण्याचा आग्रह धरल्याने त्यासाठी झालेल्या खर्चाच्या मोबदल्यात चाळीस हजार रुपये सोन्याबापू यांना रावसाहेब यांनी देण्याचे ठरले. सोन्याबापू यांचे घर रावसाहेब यांच्या हद्दीत येत असल्यामुळे त्या जागेच्या बदल्यात एक गुंठा जागा रावसाहेब यांना सोन्याबापू यांनी मोजून दिली. आंब्याच्या झाडाचा वसावा पडत असल्यामुळे त्यांच्या फांद्या तोडण्याचे ठरले. वडिलांच्या नावे असलेला कारखाना शेअर्सची रक्कम पन्नास टक्के सोन्याबापू यांनी रावसाहेब यांना देण्याचे ठरले. सदरचा वाद तंटामुक्त समितीच्या सांगण्यावरून सोन्याबापू आरगडे व रावसाहेब या दोघांनी वा कुटुंबातील व्यक्तींनी सामोपचाराने समजून घेऊन एकमेकांना सहकार्य करून वाद मिटवले. यापुढे दोघे भाऊ कधीही एकमेकांशी वाद करणार नाही, कायम आपसातील संबंध चांगले ठेवू असे दोन्ही भावांनी तंटामुक्त समितीस सांगितले. यावेळी सुनील आरगडे, अशोक नवले, भाऊसाहेब आरगडे, ताराचंद आरगडे, अमोल आरगडे, सचिन आरगडे, बाळासाहेब चामुटे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.